हाय हॅलो नमस्कार. तर कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सर्वजण एकदम मस्त आणि मजेत असाल. आणि माझ्या मागे धावपळ चालू आहे तरीसुद्धा मी एकदम मस्त आणि मजेत सगळ्या गोष्टी एन्जॉय करते. कारण बघा नवीन घरामध्ये आलो आहे तर तिथलाही थोडाफार एन्जॉय घेतलाच पाहिजे ना. कामं तर काय आपल्या पाठीमागं असतातच आणि काय 1-2 तासाचा लोड असतो फक्त, बाकी टाईमला तर आपण निवांतच असतो. तर बघा काल मी माझं पूर्ण हॉल क्लिनिंग करून घेतलेला आणि जे काही सगळे भांडे होते ना ते सगळे भांडे मी ट्रॉल्यांमध्ये ठेवून घेतलेले, जेणेकरून बाहेरचा पसारा म्हणजे कमी होईल, पसारा कमी दिसेल त्यासाठी. तर पहिल्या दिवशी तरी आम्ही बाहेरूनच जेवण मागवलेलं आणि दुसऱ्या दिवशी एकादशी होती, त्याच्यामुळे जास्त काही भांडी मला वापरायला लागली नाही. पण जी काही भांडी लागत होती ती म्हणजे प्रत्येक वेळेला धुवून किंवा घासून घ्यावी लागत होती. त्यामुळे म्हटलं आता पहिले सगळं भांडे वगैरे क्लिनिंग करून घ्यावे म्हणजे स्वयंपाक वगैरे करायला चालू करता येईल. तर माझी इथे तेच भांडी घासायची गडबड चालू होती. तर बघा ट्रॉल्या भेटल्यामुळे ना मी खरंच खूप खुश होते, कारण वरती असा काही पसारा राहणार नव्हता. पण याच्यामुळे एक प्रॉब्लेम वाढला होता, तो म्हणजे मांडणी नसल्यामुळे ना मला डब्बे ठेवायला थोडासा प्रॉब्लेम होत होता. आणि जुन्या घरी बघितलं असेल की डब्बे मी किचनच्या खाली ठेवत होते, तरी ते असा काहीच स्पेस नव्हता. सो त्याचंही थोडंफार जुगाड केलेलं आहे, ते मी तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये नक्कीच शेअर करेल. तर बघा पहिला जो कप्पा आहे ना, मी एक एक कप्पा म्हणजे असं खाली करून भांडी घासत होते, जेणेकरून किचनही जास्त काही मोठा नाही आहे, पण तिकडच्या किचनपेक्षा थोडासा मोठा आहे. वरती पसारा नको दिसायला आणि म्हणजे असं जास्त गडबडही नको व्हायला, म्हणून मी एका एका कप्प्यामधले ना म्हणजे ट्रॉलीमधले भांडी बाहेर काढून ना घासून घेते. तर इथे बघा पाणी वगैरे 24 तास असेल ना तर म्हणजे असं साफसफाई करायला किंवा असे कोणती काही कामं करायला ना म्हणजे आळस येत नाही किंवा कंटाळा वगैरे येत नाही. तर इकडे पाणी वगैरे 24 तास आहे, त्याच्यामुळे मस्त मजेत जेव्हा वाटेल तेव्हा सकाळचं म्हणजे जेवण वगैरे झाल्याच्या नंतर ना दुपारच्या टायमिंगला मी पिल्लूला झोपून द्यायची आणि मग माझं रोज एक एक काम करायला मी काढत होते. कारण ना एकसाथ काम करायला गेलं तर मला वाटत होतं की मी म्हणजे करू शकते मी, पण आजारी वगैरे उगाच पडायला नको. आणि पिल्लूही सध्या जरा जास्त त्रास देते, ती तिच्या आजीकडे म्हणजे थांबते पण बऱ्यापैकी जास्त वेळही नाही थांबत, त्याच्यामुळे मग तिलाही बघायला लागतं. मग जेवण वगैरे झाल्याच्या नंतर ना तिला मी खायला प्यायला घालून तिला झोपून देते. तिची आजी आणि ती मग दोघीजणी बेडमध्ये झोपतात आणि मग नंतर किचनमध्ये मला जे काही काम करायचं ते मी करते. तर एकाच दिवशी सगळे कामं न करताना ना म्हणजे मी असं एका दिवशी म्हणजे आदल्या दिवशी मी पूर्ण हॉलचं क्लिनिंग करून घेतली, त्याच्यानंतर आज भांडे आणि मग असं दुसऱ्या दिवशी डब्यांची क्लिनिंग, मग नंतर फ्रीज असं एक एक करून मी साफ करून घेणार आहे, जेणेकरून लोड अजिबात येणार नाही. कारण आजारी पडले ना की 8-10 दिवस त्यामध्येच जातील, सगळा पसारा तसाच राहील. त्याच्यापेक्षा म्हणजे 8-10 दिवस झोपून राहण्यापेक्षा 8-10 दिवस हळूहळू का होईना कामं उरकलेले बरे. तर इथे पहा तुम्ही माझं म्हणजे पहिल्या जे कप्प्यातले सगळे भांडे वगैरे मी घासून घेतले आणि टबमध्ये थोडेसे भांडे होते ते पहिलेच घासलेले होते, ते मी साईडला ठेवून दिलेले. पॅकिंग करताना पण तुम्ही बघितलं असेल की भांडी मी एकदम लिमिटेड ठेवलेली आहेत, कारण आम्ही दोघं तिघं जणच असतो आणि 4-5 आम्ही सगळेजण असलो तरी एवढे भांडे आम्हाला इनफ होतात.
कारण जास्त काही भांडे ठेवले ना की त्यांना म्हणजे त्यांची म्हणजे निगा राखणंही आपल्याला जमलं पाहिजे आणि धूळ वगैरे खूप बसते, सारखं सारखं एवढे भांडे घासणं होत नाही. त्याच्यामुळे बरेचसे भांडे आहेत तसेच ना पॅक करून ठेवलेत. तर बघा ही जे भांडे आहेत ना हे मी अजिबात त्यांना जास्त जोर लावलेला नाही आहे, कारण आपले रोजचेच वापरातले भांडे होते, त्यांच्यावरती फक्त थोडीशी धूळ बसलेली, ते फक्त थोडेसे म्हणजे असं घासून स्वच्छ दिसावे एवढंच म्हणजे करायचं होतं. उगाच ना म्हणजे त्यांना जोर लावून एनर्जी वेस्ट घालवायला मला तर अजिबात आवडत नाही, कारण रोज आपण तीच भांडी वापरायला घेतो आणि रोज त्यांना तेवढाच जोर लावायचा मला तरी अजिबात जमत नाही. त्याच्यामुळे मी रोजचे जरी भांडे असले ना तरी त्यांना मी जास्त जोर लावत नाही, मला ते आवडतच नाही. कशाला उगाच नाही तिथे एनर्जी वेस्ट घालवायची. हा भांडे स्वच्छ असलं पाहिजे हे मलाही मान्य आहे की त्याला जे काही काळे डाग चिकट डाग असतात ते निघले पाहिजेत भांड्यांचे, पण उगाच त्यांना म्हणजे जोर लावायचा, जसं की आपण चुलीवरती भांडे म्हणजे ठेवलेत आणि ते काळे झालेत मग त्यांना एवढा जोर लावत बसायचा, ते मला पहिल्यापासूनच नाही आवडत. त्याच्यामुळे ना मला म्हणजे माझ्या सासूबाईंना कधी कधी नाही आवडत मी भांडे घासलेले, पण त्या ना म्हणजे नॉर्मल जी प्लेट आहे तिला पण एवढा जोर लावतात ना ते मला नाही आवडत, की नॉर्मलच प्लेट आहे ती रोजच जेवायला घेणार आहे रोजच घासणार आहे मग तिला काय एवढा जोर लावायचा. सो असं होतं. पण आता त्या बऱ्यापैकी म्हणजे लक्ष देतच नाहीत, मला सगळं करायला लागतं, त्यामुळे मी माझ्या हिशोबाने करते. तर बाकीचे सगळे भांडे मी काढून घेतले आणि घासूनही ठेवले. तर बघा तिकडे ना मला म्हणजे गॅस घासायची रोज सवय लागलेली, म्हणजे रोज म्हणजे जेव्हा कधी तेलकट होईल तेव्हा. तर इथे जी गॅसच्या वरची स्टाईल वगैरे आहे ना ती रूममध्ये शिफ्ट व्हायच्या आदल्या दिवशीच आम्ही दोघं तिघंजणं येऊन ना म्हणजे माझे दीर पण होते आमच्यासोबत, तर आम्ही तिघंजणं येऊन पूर्ण स्टाईल वगैरे घासून काढलेली. आणि ह्यांची कार वॉश करण्यासाठी ना एक तो प्रेशरचं म्हणजे मशीन आहे, त्या मशीनने पूर्ण सगळ्या भिंती वगैरे धुवून काढलेल्या. त्याच्यामुळे मला आता वरती काही किचन वगैरे साफ करायचा नव्हता, फक्त गॅस वगैरे घासून घ्यायचा होता. आता इथे ना म्हणजे गॅसचा जो पाईप आहे ना मागून तिथे थोडंसं पाणी जाण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे मग मी आता इथून पुढे ना गॅस वगैरे काय वरच्यावर घासत नाही जाणार, म्हणजे कधीतरीच घासणार, बाकीच्या इतर वेळेला मी लिक्विड वगैरे टाकून गॅस फक्त म्हणजे पुसून घेईल वरच्यावर, कारण पाणी गेलं ना की उगाच ते जे खाली प्लायवूड वगैरे आहे ट्रॉली वगैरे आहे ते खराब व्हायला नको, आणि पाणी गेलं तर मग मला सर्व परत बाहेर काढून ते परत सगळ्या ट्रॉली वगैरे आतून पुसून घ्यायला लागतील, तेही काम वाढेल. त्याच्यामुळे मग म्हटलं आज साफसफाई काढली आहे ना म्हणून आज किचन वगैरे स्वच्छ धुवून घेते, कारण खाली मला सगळं पुसून घ्यायचं होतं त्याच्यामुळे. तर बघा मी इथे गॅस वगैरे स्वच्छ घासून पुसून वगैरे घेतला आणि वरती जेवढं स्टाईलला हात म्हणजे लागतोय तेवढीच मी घासून घेतली, कारण ऑलरेडी अगोदर स्टाईल घासून ठेवलेली आणि स्वयंपाक वगैरे तर काही झाला नव्हता, त्याच्यामुळे तेलकट वगैरे डाग उडायचे काही प्रश्न नव्हताच, तरी मी एकदा हात फिरवून घेतला. तर इथे माझी साफसफाई चालली होती. आता मला ट्रॉली साफ करायच्या होत्या, म्हणजे ट्रॉला ना मी आतमधून पूर्ण यायच्या अगोदरच घासून वगैरे ठेवलेल्या, जेणेकरून म्हटलं आल्याच्या नंतर जास्त धावपळ नको. मग फक्त बाहेरून मला ट्रॉली वगैरे घासून घ्यायच्या होत्या, तर मी म्हणजे किचन वगैरे घासून घेतला. किचनवरचे जे काही भांडे वगैरे पसारा होता ना तो मी सगळं आवरून घेतला. तर माझा तिकडचा जो किचन होता ना तो ह्या किचनपेक्षा मला जरा छोटा वाटतो, म्हणजे हा किचन माझा बऱ्यापैकी थोडासा मोठा आहे. तर त्या किचनवरती माझा जरा जास्तच पसारा राहायचा, तर मी ठरवले आता की ह्या किचनवरती ना मी जास्त माझा पसारा नाही ठेवणार आहे. म्हणजे किचन एकदम असा सुटसुटीत आणि क्लीन वाटला पाहिजे. समोर थोडीशी जागा आहे, तिथे मी म्हणजे बाकीच्या ज्या काही वस्तू आहेत ना त्या सगळ्या तिथे मी ॲडजस्ट करून देणार आहे. तर बघा जे काही होतं ते सगळं मी क्लीन वगैरे करून घेतलं आणि किचन वगैरे नळ वगैरे सगळं बेसिंग वगैरे घासून ते सगळंच म्हणजे किचनवरचा पसारा आवरून घेतला. त्यानंतर ना मी एका ताईंच्या म्हणजे व्हिडिओमध्ये बघितलं आहे, त्यांनी ना असं ट्रॉली वगैरे साफ करण्यासाठी किंवा किचन वगैरे साफ करण्यासाठी ना एक लिक्विड बनवलेलं. तर त्यांच्याच व्हिडिओमध्ये मी बघून ना मी ही एक लिक्विड इथे बनवून घेतलेलं. तर ते लिक्विड ना आपलं जे विनेगर असतं, विनेगर आणि म्हणजे थोडंसं पाणी मिक्स करून बनवून घेतलं होतं. तर मी पहिल्यांदाच बनवलेलं, त्यासाठी मी एकदम छोट्याशा बॉटलमध्ये थोडंच लिक्विड बनवून घेतलेलं, जेणेकरून म्हटलं की एकदा ट्राय करून बघूया त्याचा काही फरक पडतोय की नाही. जर फरक पडला तर मग मी जास्त नक्कीच बनवून ठेवेल, पण पहिलंच जास्त बनवून जर मला नाही फरक जाणवला तर उगाच वेस्ट जाईल त्याच्यामुळे. पण खरंच खूप छान आहे. आतमधून तर ट्रॉल्या मी सगळ्या घासून ठेवलेल्या, त्याच्यामुळे आतमध्ये ना फक्त मी हे लिक्विड टाकून फक्त पुसून घेतलं. तर याच्यामुळे काय होतं, मी त्याच ताईंच्या व्हिडिओमध्ये ऐकलं, म्हणजे झुरळ वगैरे जे काही असतील ना, झुरळ किडे वगैरे ते काही म्हणजे येत नाही. आणि जे चिकट डाग वगैरे असतात ना ते तेलकट चिकट डाग म्हणजे एकदम इझिली निघतात. आणि हो खरंच तुम्हीही ट्राय करून बघा, म्हणजे खूप छान फरक पडतो ह्याचा. कारण मी त्याच्यासाठीच थोडं बनवलेलं, म्हटलं बघूया पहिलं ट्राय करून होतंय की नाही, पण खूप छान इफेक्ट पडलाय त्याचा. सो मी आता पूर्ण मोठी बॉटल भरून ते बनवून ठेवेन. तर बाहेरचे जे ड्रॉवर आहेत ना ट्रॉलीचे, म्हणजे जी बाहेरची साईड ती पूर्ण मी पुसून घेतली, घासून तर आदल्या दिवशीच घेतलेली, तर बाकी सगळं मी पुसून घेतलं. आणि भांडे ना घासून मी जरा सुकायला ठेवलेले, तोपर्यंत म्हटलं ही साफसफाई करून घ्यावी. आणि त्यानंतर भांडे सुकलेले असेल तर भांडे वगैरे मग लावून घ्यायला. आता ह्या ट्रॉल्या आहेत ना थोड्याशा म्हणजे एक साईडच्या ट्रॉल्या पूर्ण छानपैकी चालतात, म्हणजे उघडतात पण आणि लागतात पण. आता मी जी ट्रॉली पुसते ना ती ट्रॉली म्हणजे तो जो पूर्ण भाग आहे ना त्या ट्रॉलीचा थोडासा प्रॉब्लेम आहे, म्हणजे जरा बाहेर खेचताना लवकर खेचत नाही आहे किंवा खेचली तर मग लवकर लावत नाही, त्याच्यामुळे मग बघूया आता थोड्या दिवसांनी मी तिथे छान म्हणजे असं ऑइलिंग वगैरे करेल त्या ट्रॉलीला, जेणेकरून त्या व्यवस्थित लागतील वगैरे. आणि रेंटच्या घरामध्ये असेल ना तर कसं म्हणजे आपल्याला जरा काळजीपूर्वकच वागावं लागतं ना, की म्हणजे आपलं स्वतःचं असेल तर कसं आपण कसंही त्याला ओढाताड करू शकतो, पण रेंटचं त्याच्यामुळे थोडंसं सांभाळूनच, त्याच्यामुळे मी म्हणजे सध्या ट्रॉल्यांच्या तरी जरा जास्तच काळजी घेते.
तर बघू, मी त्या दादांना पण सांगेल आणि मी माझ्या मनाने म्हणजे थोडंसं ऑइलिंग वगैरे करून घेईल, कारण आपल्याला राहायचं आहे, आपल्यालाच हाताखाली वापरायची वस्तू आहे. थोडाफार खर्च आपल्याला आला तरी आपण म्हणजे केला तर काही फरक पडत नाही. आता बघा, मी त्या ताईंच्या व्हिडिओजमध्ये बघितलेलं, त्यांनी ना खाली असं कॅलेंडरचे जे पेपर असतात ते टाकलेले. पण म्हणजे मी असं डोकं चालवलं की जर पेपर टाकलेच तर एखादं ओलं भांडं असेल तर ते पेपर वगैरे फाटून जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याकडे बघा अशा कपड्याच्या वगैरे पिशव्या, कपड्याच्या म्हणजे कपड्यांना ज्या आपल्या प्लास्टिकच्या पिशव्या भेटतात ना, तर त्या पिशव्या आपल्याकडे असतातच, प्रत्येकाच्याच घरात असतात. तर त्या पिशव्या मी अशा दोन्ही बाजूने कापून घेतलेल्या आणि जे ट्रॉलीच्या मापाच्या होत्या ना त्या बरोबर म्हणजे असं मी एका पिशवीचे दोन भाग केले आणि ते भाग बघा मी असं छान असे ट्रॉलीमध्ये अंथरून घेतले. त्याच्यामुळे ना खरंच ट्रॉली पण खूप छान दिसत होती आणि छान दिसण्यापेक्षा ना म्हणजे खाली समजा चम्मच वगैरे ठेवलं तर ते खाली अशी पडण्याची शक्यता नव्हती किंवा मग पाणी वगैरे खाली असं टपकण्याची शक्यता नव्हती आणि कागद किंवा आपण दुसरे पेपर वगैरे ठेवलं तर ते लवकर फाटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे तुम्ही हे नक्की एकदा ट्राय करून बघा. म्हणजे अशा प्रकारच्या पिशव्या आपल्या घरामध्ये असतातच, तर त्या पिशव्या नेहमीच आपण फक्त ठेवून देतो घरामध्ये, तर त्या ठेवून न देता त्यांचा असा छानपैकी तुम्ही उपयोग नक्कीच करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता किती छान वाटतात. तर त्याच्यानंतर ना मी इथे म्हणजे भांडी ठेवायला भांडी वगैरे माझे सगळे सुकून झाले होते, तर मी भांडे इथे किचन म्हणजे ट्रॉलीमध्ये लावून घेत होते. आता हा आनंद ना माझ्यासाठी खरंच जरा खूप वेगळाच होता, कारण की मला ट्रॉली म्हणजे मला पाहिजेच होता, म्हणजे माझी इच्छा होती अशी ट्रॉलीच्या किचनची आणि ती मला इच्छा म्हणजे पूर्ण झालेली. तर त्यामुळेच ना मी इथे सगळं हे ट्रॉलीचं काम करताना ना म्हणजे एखादं असतं ना आपलं जी गोष्ट आपल्याला आवडत असते ती आपण खूप म्हणजे सातत्याने किंवा आवडीने करतो. सेम तसंच की मला म्हणजे असं कळत नव्हतं की नक्की मी काय कुठे ठेवू, काय कसं करू. पण आता मला जसं ॲडजस्ट होईल, जसं माझं सामान बसेल तसं मी सगळं सामान व्यवस्थितपणे ठेवून दिलेलं आहे. म्हणजे बघू आता 8-10 दिवसानंतर जसं सगळं निवांत होईल ना माझं काम, तर तेव्हा बघू म्हणजे वस्तूंची अदलाबदल थोडीफार इकडे तिकडे होतच राहील. म्हणजे जसे जसे कप्पे मला असं वाटेल की ही वस्तू मला हाताखाली पाहिजे, ती वस्तू इथे नको वरती पाहिजे, तर त्याचा थोडाफार चेंजेस मी नक्कीच करेल. पण आता सध्या तरी मी म्हणजे जशा मला पाहिजेत ना हाताखाली वस्तू तशा सगळ्या ठेवून घेतल्यात. तर खालच्या ड्रॉवरमध्ये ना दोन्ही पण माझे कुकर वगैरे आणि मोठाले 1-2 टोप आणि थोडंसं प्लास्टिकचं वगैरे सामान आहे ते सगळं बसलं. आता इकडेच वरती हाताखाली लगेच कुकरचे डब्बे आणि जे छोटेसे टोप आहेत ते टोप म्हणजे भाजी वगैरे काढून ठेवण्यासाठी, जे उरलेलं जेवण असतं ना ते काढून ठेवण्यासाठी लागतात, तर ते टोप मी असे वरती ठेवून घेतले होते. आणि बाकीचे ज्या खालचे म्हणजे पलीकडच्या साईडला जे ट्रॉल आहेत खाली तिथे तर ऑलरेडी म्हणजे ताटं वगैरे ठेवण्याची जागा आहे, तिथे तर आपण हे सामान नाही ठेवू शकत, म्हणजे ती ताटांचीच वगैरे तिथलीच जागा आहे.
तर बघा खालची जी ट्रॉली आहे ते खाली वगैरे मी पूर्ण साफ करून घेतलेलं आणि मग नंतर तिकडे म्हणजे माझे जेवढे काही ताटं आणि ज्या काही रोजच्या जेवणाच्या प्लेट तवा वगैरे होते ना ते एकदम छान प्रकारे म्हणजे तेवढीच जागा होती आणि माझ्या भांडे प्लेटही तेवढ्याच होत्या, त्या एकदम छानपैकी तिथे ना बसल्या होत्या. जसं असं वाटत होतं की माझं जेवढं सामान आहे त्या सामानाच्या मापालाच अनुसरून त्या ट्रॉल्या बनवलेल्या आहेत असं. तर बघा पाठीमागे माझ्या पूर्ण अशा मोठ्या मोठ्या जे ताटं होते ते ताटं आणि प्लास्टिकचे ताटं आणि जे काही 2-3 तवे ते सगळे बसलेले आणि पुढच्या लाईनमध्ये ना रोज जेवणासाठी छोटेसे ताटं आणि प्लास्टिकच्या जे ताटं लागतात ना म्हणजे ज्या प्लेट्स त्या प्लेट्स तिथे पुढे एकदम छानपैकी असं तिथे सगळं माझं मस्त ॲडजस्ट झालेलं. सो त्या साईडच्या ट्रॉल्या सगळ्या छानपैकी अशा ॲडजस्ट माझ्या झाल्या होत्या.
आता बघा वरच्या ट्रॉलींमध्ये ना छोट्या छोट्या प्लेटसाठी जागा आहे.
आता त्या
सो तिथे म्हणजे जे काही वापरायच्या टोपांवरचे झाकणं आणि छोट्याशा प्लेट होत्या ना त्या सगळ्या तिथे छान अशा बसल्या. तर सगळ्यात वरची ट्रॉली आहे ना तिथे पण मी छान असं ती पिशवी वगैरे कट करून तिथे ठेवून दिलेली. आणि तिथे म्हणजे ज्या काही लागणाऱ्या वस्तू होत्या ना जसं की म्हणजे भाजीसाठी चम्मच, आपल्या नाश्त्यासाठीचे चम्मच, पळी, कलथा वगैरे ते सगळं मी तिथे ठेवून घेतलेलं. आणि वरती म्हणजे कप, चहासाठी कप आणि जे ग्लास वगैरे आहेत ना ते तिथे मी ठेवून दिलं होतं. आता बाकीचं बरंचसं काही डबल डबल सामान होतं तेही मी तिथेच ठेवलेलं. पण नंतर माझ्या लक्षात आलं की खालच्या ट्रॉलीमध्ये ना म्हणजे बरीचशी जागा होती रिकामी, तिथे अजून काही मी दुसरं सामान ठेवायचं म्हणजे माझ्या डोक्यामध्ये नव्हतं. तर मग मी काय केलं, वरच्या कप्प्यातलं जे काही थोडंसं सामान होतं ना ते जरा खाली शिफ्ट केलं, जेणेकरून ते मला म्हणजे कधीतरी लागणार होतं. आणि वरचं जे कप्प्यातलं सामान आहे ते मला रेग्युलर लागतं, चम्मच वगैरे किंवा ग्लास पाणी पिण्यासाठी. मग वाट्या वगैरे ज्या लागणाऱ्या होत्या त्याच वरती ठेवल्या. आणि बाकीचं जसं की रवी आणि आपण जे लिंबू सरबतसाठी जे भांडं वापरतो ना तर ते म्हणजे ते झाऱ्या वगैरे डबल डबल जे होतं ते मी खालच्या कप्प्यामध्ये ट्रान्सफर केलं, जेणेकरून वरतीही गर्दी कमी झाली आणि खालचा कप्पा मोकळाच होता. सो तिथे सध्या मी ठेवून दिले, कारण थोड्या दिवसांनी तिथे अजून प्लास्टिकचे डबे वगैरे जे काही असतील ते मी ठेवून देईल. आता बाजूला इथे ना मी पोळपाट ठेवून दिलेत, म्हणजे एक चपातीचा आणि एक भाजी वगैरे कट करण्याचा. तर इथेच बाजूला मी माझा मसाल्यांचा डब्बा ठेवून घेणार आहे, पण आता म्हणजे मसाल्याचा डब्बा अजून क्लिनिंग केलेला नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला नंतर दाखवेल. आणि अशा काही पद्धतीने मी माझे सगळे भांडे एकदम छान प्रकारे ट्रॉलीमध्ये ऑर्गनाईज करून ठेवलेले आहेत. सो याच्यामध्ये थोडाफार काही चेंजेस म्हणजे 8-10 दिवसांनी होईल, तो मी तुम्हाला वेळोवेळी दाखवतच जाईल. तर बघा अशा प्रकारे छान असं सगळं ऑर्गनाईज करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. जर काही चेंजेसमध्ये तुम्हाला असं वाटत असेल करावे तर ते मला कमेंटमध्ये.